संचार महत्वाची बातमी सोलापूर मध्ये आय टी पार्क उभारणार युवकांना मिळणार मोठ्या प्रमाणात रोजगार मुख्यमंत्री फडणवीस वेगवेगळ्या योजना काळामध्ये आपलं जे स्वप्न आहे सोलापूरहून मुंबईला विमान जळायचं त्याचाही मार्ग आपण मोकळा केलाय विमानतळाचंही अतिरिक्त काम आपल्याला काही करायचं तेही आपण यापुढे करणार आहोत पण त्याच वेळी खर म्हणजे आता आपण मागणी केली की के आमच्याकडे रोजगाराची निर्मिती झाली पाहिजे आज आपण पुण्याच्या आय टी मध्ये गेलात आणि सोलापूरकर कोण म्हणून आवाज दिला अर्धे लोक हात ओवर करतात सगळे सोलापूरकरच आहेत तिकडे त्याच्यामुळे आता तीच व्यवस्था जर आपण इथे उभी केली तर मला असं वाटतं की मोठ्या प्रमाणात आपल्या मुलांच्या हाताला आपण काम देऊ शकू आणि म्हणून मी आता जिल्हाधिकारी महानगरपालिका आयुक्त पालकमंत्री तुम्हाला सगळ्यांना सांगतो आय पार्क करता उत्तम अशी जागा शोधून काढा मी एमआयडीसी च्या माध्यमातून आय टी पार्क या ठिकाणी तयार आणि आपण आय टी कंपन्यांना देखील घेऊन येऊ जेणेकरून आपल्याला मोठ्या प्रमाणात या ठिकाणी काम करता येईल आणि दुसरं आपण लक्षात ठेवा इंडस्ट्री ही कनेक्टिव्हिटी आहे आज एकीकडे एक आपल्या एअरपोर्टच काम झालं आणि एअरपोर्ट वर फ्लाईट यायला लागली रस्त्यांची कनेक्टिव्हिटी अतिशय चांगली झालेली आहे या सगळ्या कनेक्टिव्हिटीमुळे आपल्याकडे त्यांना एकी आपली औद्योगिक नगरी आहे हळूहळू काही कारणाने उद्योग कमी झाले पण आता या उद्योगात भरभराटी कशी आणायची या संदर्भातली कारवाई देखील येत्या काळामध्ये निश्चितपणे आपण करू आज मला या निमित्ताने आपले अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळाचे देखील अतिशय मनापासून आभार मानायचे आहेत आणि विशेषतः सुभाष देशमुख आपले देखील आभार मानायचे आहेत की अडीच हजार लोकांना आपण या महामंडळाच्या माध्यमातून आपल्या लोकमान्य मल्टीपर्पज मधन या ठिकाणी कर्ज देऊन त्यांना उद्योजक म्हणून उभं केलेलं आहे आणि मला सांगताना आनंद वाटतो मी ज्यावेळेस अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळाची पुनर्रचना केली त्यावेळेस सांगितलं होतं की आपल्याला या महामंडळातन मराठा समाजामध्ये उद्योजक तयार करायचे आणि आज सांगताना आनंद वाटतो की जवळपास एक लाख बावन हजार उद्योजक या महामंडळाच्या माध्यमातून आज आपण उभे करू शकलो आणि त्यांना जवळपास तेरा हजार कोटी रुपये हे आपण त्या ठिकाणी मिळवून दिले आणि त्यातनं आज जो स्वतः नोकरी मागत होता आज तो पाच दहा लोकांना नोकऱ्या देतो आहे म्हणजे नोकरी करणारा नाही नोकरी देणारा उद्योजक असे दीड लाख उद्योजक आज आपण या माध्यमातून मार्ण तयार केलेले आहेत आणि खऱ्या अर्थानं या ठिकाणी आमचे नरेंद्र पाटील यांनी अतिशय चांगल्या प्रकारे या महामंडळाची जबाबदारी सांभाळली त्यांचेही मी अभिनंदन करतो आणि आमच्या लाडक्या बहिणींनी आज या ठिकाणी मला बांधल्या खरं म्हणजे या बहिणींचं कर्ज आम्ही कधीच उतरू शकणार नाही या बहिणींचं प्रेम आणि आशीर्वाद आमच्या पाठीशी असल्यामुळे कितीही मोठे संकट आलं तरी त्या संकटामध्ये हा जो राखीचा धागा आहे हा धागा आमच्या पाठीशी उभा असतो आणि त्याच्या आशीर्वादामुळे त्या संकटात आम्ही बाहेर पडत असतो आणि मग सोलापूरकरांना मी पुन्हा एकदा या निमित्ताने आश्वस्त करू इच्छितो सर्व आश्वस्त करू इच्छितो आम्ही सगळे मी असेल शिंदे साहेब असतील अजित दादा असतील महाराष्ट्राचं सरकार हे सोलापूरच्या पाठीशी खंबीरपणे उभं आहे तुम्ही काळजी करू नका सोलापूरला जे जे लागेल तेथे ते देण्याचा प्रयत्न आम्ही करू आज पुन्हा एकदा ज्यांना घरं मिळालेली आहेत ज्यांच्या जीवनामध्ये स्वतःच्या घराचं स्वप्न पूर्ण झालेलं आहे अशा सगळ्यांचं मी अभिनंदन करतो आणि पुन्हा एकदा मालक तुमचं आणि सगळ्या टीमचं अभिनंदन करून या ठिकाणी माझं बोलणं संपवतो